नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मी संदीप जाधव. मित्रांनो, आज आपण माहिती घेऊयात की आज बेंगलोर असेल, हैदराबाद असेल, लासलगाव असेल, सोलापूर असेल, जे भारतातील आपले महत्त्वाचे बाजारपेठ जे आहेत मित्रांनो, या बाजारपेठेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज कमी झाले. मित्रांनो, हे घसरण जे आहे ते मागील दोन दिवसापासून होत आहे. तर मित्रांनो, ही घसरण का होत आहे याबद्दल मित्रांनो आज मी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, विनंती करतो की व्हिडिओ जास्तीत जास्त वेळ पाहण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, चला सुरुवात करूयात हा महत्त्वपूर्ण व्हिडिओला. मित्रांनो, बाहेरल्या राज्यातील पाहिलं तर हैदराबाद, चेन्नई, बेंगलोर, दिल्ली, आझादपूर ह्या मुख्य ज्या मोठ्या बाजारपेठा आहेत मित्रांनो, या बाजारपेठेमध्ये परवा गुरुवार, बुधवार पाहिलं तर मित्रांनो तीन हजार रुपयाच्या वरती मार्केट होतं. पण मित्रांनो, कालपासून मार्केट कमी झालं. मित्रांनो, यासाठी कारणे काय आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, जे आता सध्या जो कांदा येत आहे, लाल कांदा, ते आता कमी झाला आहे मित्रांनो. दहा ते पंधरा टक्के दररोज बाजार समितीमध्ये विकण्यासाठी येत आहे. आणि मित्रांनो, जो उन्हाळा कांदा आहे तो सुरू झालेला आहे आणि जो रब्बीचा कांदा आहे तोही मित्रांनो थोड्या प्रमाणात येत आहे.
मित्रांनो, हा चिंगळी माल होता.
त्याचे उत्पाद उत्पादनामध्ये मित्रांनो घट आहे.
हा माल आहे बाराशे रुपये गेलेला आहे.
पण मित्रांनो, आवक जास्त नाही आहे. कुठेही पहा मित्रांनो, थोडीफार आज आवक वाढली, कारण मित्रांनो शेतकऱ्यांनी गडबड करून कांदा काढला.
सव्वा बाराशे रुपये गेला आहे डाळिंब माल.
कारण मित्रांनो, मागील दोन दिवसापासून बाजारभावामध्ये कमी होत होते रेट, त्यामुळे शेतकऱ्यांनी गडबडीने कांदा काढून भरला.
तेराशे रुपये मित्रांनो डाळिंब माल खराब गेलेला आहे.
शेतकऱ्यांची मित्रांनो यामध्ये चुकी आहे का? नाही. कारण मित्रांनो शेतकऱ्यांचा कांदा काढला आला, त्यामुळे मित्रांनो त्यांनी काढला, काहींनी कवळा काढला, काहींनी कच्चा काढला.
साडे सतराशे रुपयाने गोलटा माल गेलेला आहे.
पण मित्रांनो, याच्यामध्ये मुख्य कारण काय आहे तर मित्रांनो, आपला भारतीय कांदा जो होता होता तो मागील आठवड्यामध्ये तीस पस्तीस गाड्या निर्यात व्हायचा मित्रांनो दररोज. तो कांदा मित्रांनो जो आपला भारतामध्ये एक्स्ट्रा जो शिल्लक राहायचा पुरवठा होऊन, तो कांदा मित्रांनो निर्यात व्हायचा.
दोनशे रुपयाने मोठा माल गेलेला आहे.
तो मित्रांनो आता निर्यात होत नाहीये, फक्त एक आणि दोन गाडी निर्यात होतोय मित्रांनो. मित्रांनो, काल घोडडंगा या बॉर्डरवरून फक्त दोन गाड्या निर्यात झाली. कारण मित्रांनो आपल्या भारतीय कांद्याला मागणी जी आहे ते मित्रांनो कमी झाली आहे. तर मित्रांनो बांगलादेश आहे ते मलेशिया जे आव आयात करणारे देश आहेत मित्रांनो, ते आपला कांदा घेत नाही आहेत मित्रांनो.
मित्रांनो, बाराशे रुपयाने चिंगळी माल गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात हा फकडी माल आहे, खराब जातो.
कारण त्यांना पाकिस्तानचा कांदा जो आहे आहे तो मित्रांनो वीस ते बावीस रुपये किलोने त्यांना मिळतोय तिथे. पण मित्रांनो आपला कांदा जर त्यांना घ्यायचा म्हटलं तर मित्रांनो चाळीस ते एक्केचाळीस रुपये एवढा किलोप्रमाणे पडतो.
साडे अकराशे रुपयाने फकडी माल गेलेला आहे. मित्रांनो, पाहूयात हा गोल्टी माल आहे, क्वालिटी जातो.
तर मित्रांनो त्यांना निम्म्या किमतीने जर बाजारात तर बाजारभावाने कांदा मिळत असेल तर आपल्या कांद्याला कोण घेणार? तर मित्रांनो याचे कारण म्हणजे मित्रांनो आपल्या भारत सरकारचे वीस टक्के जे निर्यात शुल्क आहे आणि मित्रांनो बांगलादेश सरकारचे दहा टक्के आयात शुल्क, तर मित्रांनो सध्या निर्यात होत नाही आहे.
सोळे अठराशे रुपये गेला आहे मित्रांनो. पाहूयात हा मोठा कांदा आहे, काय मिळतो.
मित्रांनो निर्यात ही जे निर्यात शुल्क आहे त्यामुळे निर्यात होत नाही आहे का का मित्रांनो दुसरं काय कारण आहे का का आपल्या भारतामध्ये कांदा आवक जास्त आहे? मित्रांनो आवक जर पाहिली तर स्थिर आहे, एवढी जास्त आवक नाही आहे मित्रांनो. काल परवा पाहिले तर मित्रांनो दोनशे सव्वा दोनशे गाडी आवक होती सोलापूर येथे. बेंगलोर येथे पाहिले तर अडीचशे तीनशे गाड्या होती मित्रांनो. हे आवक काहीच नाही आहे. दिल्ली आझादपूर येथे पाहिले तर मित्रांनो फक्त सत्तर ऐंशी गाडी आवक आहे, जास्तीत जास्त शंभरपर्यंत. मित्रांनो ह्या ही जी आवक आहे ते फक्त एवढी जास्त नाही आहे. आपल्या भारतामध्ये जर कांदा पुरवठा केला तर इथेच पुरतो, पण मित्रांनो बाहेरच्या राज्यामध्ये जो पाहिलं तर गुजरात येथे महुआ मार्केट पाहिलं तर मित्रांनो तिथे कांद्याची आवक ही भयंकर आहे. पण मित्रांनो तोही कांदा म्हणावा तेवढा क्वालिटी नाही, त्यामुळे तोही कांदा मित्रांनो निर्यातसाठी जात नाही. पण जो आपला नाशिकचा, सोलापूरचा, नगरचा, बीडचा जो कांदा आहे मित्रांनो, पुण्याचा, हा कांदा निर्यात होतो, कारण याला क्वालिटी आहे, त्यामुळे मित्रांनो हा कांदा निर्यात होतो. पण या कांद्याला सध्या मागणी कमी झाली आहे. पण मित्रांनो मागणी का कमी झाली तर पाकिस्तानचा जो कांदा शिल्लक आहे, अफगाणिस्तानचा जो त्यांना कमी किमतीमध्ये मिळतोय, त्यामुळे मित्रांनो आपल्या कांद्याला मागणी कमी झाली आहे, आयात हो निर्यात होत नाही आहे मित्रांनो. आणि ते देशही आपला कांदा मागणी करत नाही आहेत. अफगाणिस्तान असेल, इजिप्त असेल मित्रांनो, पाकिस्तानचा तर एवढा भयंकर कांदा पिकला आहे की तिथे उत्पादनामध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे तेथील शेतकऱ्यांना फायदा म्हणजे मित्रांनो त्यांचा कांदा निर्यात होतोय आणि त्यांना चांगला भाव मिळतोय, कारण त्यांचं उत्पादन जास्त आहे, त्यामुळे मित्रांनो त्यांना कांदा परवडतोय. पण मित्रांनो आपल्या भारतातील शेतकरी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मित्रांनो हा खूप उत्पादन खर्चही निघत नाही मित्रांनो. यामुळे मित्रांनो सध्या शेतकरी नाराज झाला आहे दोन दिवसापासून. आणि मित्रांनो शेतकरी सध्या भाव कमी होत आहे मित्रांनो, कच्चेही कांदे काढायला सुरुवात केली आहे. तर मित्रांनो शेतकऱ्यांना विनंती आहे की कच्चा कांदा काढू नका. आणि मित्रांनो मुख्य आणखीन एक कारण आहे ते म्हणजे मित्रांनो मुस्लिम बांधवांचा जो रोजा रमजान महिना आहे ते सुरू आहे, त्यामुळे मुस्लिम ही व्यापारी जे आहेत ते मित्रांनो सध्या बाजारात नाहीत, हे कारण असू शकतं. तर मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.